त्यावेळेला त्यांची अडचण होती, आता पक्षाची अडचण आहे. अशा वेळेला त्यांनी खऱ्या अर्थानं पवार साहेबांवरची निष्ठा दाखवण्याचं काम करायला पाहिजे होतं, पण दिसत नाही.
आज ते मैदान सोडून गेलेले आहेत, ते पळून गेलेले आहेत. त्यांनी शरद पवार साहेबांचा विश्वासघात केलेला आहे, उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वासघात केलेला आहे आणि स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे.
कोणी असो, आजपर्यंत मी घाबरलो, मी निवडून येत आलेलो आहे, मी कधी घाबरलो नाही.
सून रक्षा खडसे हिला उमेदवारी मिळावी म्हणून एकनाथ खडसे यांनी रावेर लोकसभा निवडणूक लढण्यास नकार दिला, असं वक्तव्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे माजी मंत्री सतीश पाटील तसेच अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी केलं आहे. यावर एकनाथ खडसेंनी आज पत्रकार परिषदेत जोरदार उत्तर देत स्पष्टीकरण दिलं आहे. एकनाथ खडसे यांनी सून रक्षा खडसे हिला उमेदवारी मिळावी म्हणून शरद पवार तसेच उद्धव ठाकरे यांना धोका दिला. तसेच ते पक्षाशी एकनिष्ठ असतील, हिंमत असेल तर एकनाथ खडसे यांनी रावेरमधून लोकसभा निवडणूक लढवावी, असं थेट आव्हान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जळगाव जिल्हाध्यक्ष संजय पवार यांनी दिलं होतं. खडसे मैदान सोडून पळाले, ते रणछोडदास झाले आहेत, या शब्दात संजय पवार यांनी खडसेंवर टीका केली होती. पहा काय म्हणाले होते संजय पवार.
रक्षाताईंना खासदारकी उमेदवारी घेतली, पण आज असं आमचा आरोप असा आहे, आमचं म्हणणं असं आहे, आरोप म्हणण्यापेक्षा की यांनी पवार साहेबांना, जयंत पाटील साहेबांना, उद्धव ठाकरेंना फसवलं आणि ही रक्षाताईंची उमेदवारी घेतलेली आहे. आज ते मैदान सोडून गेलेले आहेत, ते पळून गेलेले आहेत. त्यांनी शरद पवार साहेबांचा विश्वासघात केलेला आहे, उद्धव ठाकरे साहेबांचा विश्वासघात केलेला आहे आणि स्वतःच्या सुनेच्या उमेदवारीसाठी त्यांनी हा प्रयत्न केलेला आहे.
तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातीलच माजी मंत्री डॉक्टर सतीश पाटील यांनी सुद्धा एकनाथ खडसे यांच्यावर गंभीर आरोप केला होता. एकनाथ खडसे यांनी सुनेच्या सोयीची भूमिका घेतली. शरद पवारांनी एकनाथ खडसेंना साथ दिली होती. आता पक्ष अडचणीत असताना खडसेंनी शरद पवारांना साथ द्यायला हवी होती, असं सतीश पाटील यांनी म्हटलं आहे.
सांगतो की नाथाभाऊ खडसे किंवा त्याची फॅमिली रक्षा खडसेच्या विरोधात निवडणूक लढणारच नाही. याचं कारण देताना लोक हेच सांगतात की ही सगळी नियोजनबद्ध झालेलं सगळं निवडणूक आहे आणि दिल्लीलाच हे सगळं ठरलं गेलेलं आहे आणि या पार्श्वभूमीवर रस रक्षा खडसे यांना तिकीट देताना नाथाभाऊ आणि यांनी कोणी उभं राहायचं नाही, त्यांनी स्तब्ध व्हायचं, अशा प्रकारचा सुतोवाच जनतेतून ऐकायला मिळतो. आता मला माहीत नाही, पण लोकांची चर्चा या निमित्तानं तशीच आहे. त्यामुळे असं वाटतं की ते उभे राहणार नाही, मग कोणाला तरी थातूर मातूर कोणाला तरी पुढे करतील, उभं करतील आणि मग सुनेची निवडणूक सोपी जाईल, अशा प्रकारचा कयास त्यांचा आहे असं लोक बोलायला लागले. मला असं वाटतं की त्याच्यात कुठेतरी जे वास्तविक आहे ते तसंच दिसत आहे. आता ठीक आहे, एखादी लोक मा मागच्या काळात ते सांगायचे की मला भाजपवाल्यांनी त्रास दिला, पण आदरणीय पवार साहेबांनी मला अडचणीच्या काळामध्ये मला सावरलं, मला विधान परिषदेचं तिकीट दिलं, त्यामुळे मी पवार साहेबाचा ऋणी आहे. आज ते ऋण फेडण्याची वेळ होती. खऱ्या अर्थानं त्यांनी स्वतःहूनच उमेदवारी जाहीर केलेली होती, तर ते त्या ठिकाणी त्यांनी राहायलाच पाहिजे होतं किंवा मुलीला त्यांनी आग्रह करायला पाहिजे होता. आता पक्ष अडचणीत आणलेला आहे, तिथे ऐन वेळेला उमेदवार शोधणं या सर्वच गोष्टी पक्षाच्या दृष्टीनं थोड्या अडचणीच्या वाटतात. त्यामुळे त्यावेळेला त्यांची अडचण होती, आता पक्षाची अडचण आहे. अशा वेळेला त्यांनी खऱ्या अर्थानं पवार साहेबांवरची निष्ठा दाखवण्याचं काम करायला पाहिजे होतं, पण दिसत नाही.
या आरोपावर एकनाथ खडसे यांनी आज पत्रकार परिषद घेऊन स्पष्टीकरण दिलं आहे. नाथाभाऊंनी जे मिळवलं आहे ते कष्टाने, मेहनतीने आणि कार्यकर्त्यांच्या बळावर मिळवलं आहे. मी लाचार माणूस नाही, मी लढणारा माणूस आहे आणि लढत आलो आहे. सगळेच दगड का मारायला लागले याचा अर्थ नाथाभाऊ मजबूत आहेत. एक अकेला सबको भारी, तुम चिंता मत करो या शब्दात खडसेंनी उत्तर दिलं आहे.
घेत गेलो, कार्यकर्त्यांच्या परिश्रमानं निवडून देत गेलो आणि अजूनही पुढे असा काही प्रसंग आला तब्येत चांगली झाल्यानंतर मी निवडून येणार शंभर टक्के, असं माझी तब्येत चांगली झाल्यानंतर असं मला विश्वास आहे. आणि त्यामुळे सतीश अण्णांनी जे काही केलेलं आहे ते चुकीचं वक्तव्य आहे, उगाच गैरसमज पसरू नये. मी निवडणुकींना कधीही घाबरणारा माणूस नाही, कोणी समोर कोणी असो. आजपर्यंत मी घाबरलो नाही, मी निवडून येत आलेलो आहे, मी कधी घाबरलो नाही निवडणुकींना. संजय पवार हा काही फार मोठा माणूस नाही आहे की त्याला नाथाभाऊ सा-, मी एक गटनेता आहे महाराष्ट्राचा, विधान परिषदेतला मंत्री राहिलेला आहे, विरोधी पक्षनेता राहिलेला आहे. संजय पवार एक किरकोळ माणूस आहे माझ्या दृष्टिकोनातनं. त्यानं कधी आयुष्यामध्ये एकही निवडणूक पब्लिकमधनं निवडून आलेला नाही आहे. पब्लिकमधून जर माणूस निवडून जातो तर त्याला खरी किंमत असते. मागच्या दरवाजाने यायचं, शरद पवारांच्या जीवावर निवडणुका लढवायच्या. आतापर्यंत शरद पवारांच्या जीवावरच लढलं की नाही. आतापर्यंत मला म्हणतो की राजीनामा दिला पाहिजे वगैरे, पण मी काही त्यांच्या मतांना निवडून आलो नव्हतो, मी शरद पवार साहेबांच्या मतांवर निवडून आलेलो होतो.
लोकसभा निवडणूक लढवणार नसल्याचं एकनाथ खडसे यांनी जाहीर केल्यानंतर त्यांच्यावर वेगवेगळे आरोप तसेच संशय व्यक्त केले जात आहेत. यावर एकनाथ खडसेंनी उत्तर दिलेलं असलं तरी याच मुद्द्यावर रावेर लोकसभा निवडणुकीत विरोधक राष्ट्रवादीला घेरण्याची शक्यता आहे. आता आगामी काळात नेमकं काय घडतं हे पाहणं महत्त्वाचं असेल. Suvarna Patil, Sai nine news Marathi, Jalgaon. ही बातमी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.